कार्तिकातील काकडा भुपाळी पांडुरंगाची. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. सोडा सेज सुख आता पाहू द्या मुखकमला. रंगमंडपी महाद्वारी झालीसे दाटी. मन उतावेळ रूप पहावया दृष्टी. राही रखुमाई तुम्हा येऊ द्या दया. शेजे हलवूनी जागे करा देवराया. गरुड हनुमंत पुढे पाहती वाट. स्वर्गीचे सुरवर घेऊनी आले बोबाट. झाले मुक्त द्वार लाभ झाला रोकडा. विष्णुदास नामा उभा घेऊनी काकडा, घेऊनी काकडा.